कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्या डोळ्यांनीच तुझं जग पहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, तुझ्या हसण्यावर, तुझ्या अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. काटे जरी बोटी रुजतील, फुफाट्यात पावले जळतील. काटे जरी बोटी रुततील, फुफाट्यात पावलं जळतील, फक्त तुला आवडलेलीच फुलं वेचित राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील, विजणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मग कुठे कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. मग कुठे कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील, तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा.